नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदाच्या ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी, जिला निर्जला एकादशी म्हणून आपण सर्वजण ओळखतो, ती यावर्षी 6 जून 2025ला म्हणजेच शुक्रवारी मध्यरात्री 2 वाजून 15 मिनिटांनी सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 7 जून 2025ला, त्या दिवशी वार आहे शनिवार, तर शनिवारी पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी ती संपेल. उदयतिथीनुसार आपण व्रत वैकल्य, सणवार, तिथी पाळत असतो. त्यामुळे मग 6 जून 2025लाच म्हणजे शुक्रवारी आपल्याला निर्जला एकादशीचे व्रत करायचं आहे. तसं बघायला गेलं तर आपण दर 15 दिवसाला एकादशीचं व्रत करत असतो, शुक्ल पक्षामध्ये आणि दुसरी असते कृष्ण पक्षामध्ये. तर अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याच्या 2 जरी धरल्या तर वर्षभराचे एकूण 12 असतात. तर संपूर्ण वर्षभरामध्ये 24 एकादशी करत असतो. त्यामधली ही सगळ्यात वेगळी अशी एकादशी असते, कारण तिचं नाव आहे निर्जला एकादशी. या एकादशीच्या दिवशी आपल्याला पाण्याचा त्याग करायचा असतो. अन्न पाणी काहीच ग्रहण न करता आपल्याला या एकादशीचं व्रत करायचं असतं. तर एक एक करून मी तुम्हाला या एकादशीविषयी सर्व माहिती समजावून सांगते. निर्जला एकादशीचं व्रत जी व्यक्ती करते तर त्या एकादशीला बाकी 23 एकादशी केल्याचं पुण्यफळ मिळतं. म्हणजे तुमच्यापैकी कोणी जर एकादशीचं व्रत करत नसेल, त्या दिवशी उपवास करत नसेल, तर त्यांनी फक्त निर्जला एकादशीचं एकमेव व्रत केलं तरी त्यांना बाकी 23 एकादशीचं पुण्य घडतं. या निर्जला एकादशीच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना एक प्रश्न नक्की पडेल, तो म्हणजे कॅलेंडरवर आपण पाहिलं तर 6 जूनच्या तिथे निर्जला स्मार्त एकादशी दिलेली आहे आणि 7 जूनच्या तिथे भागवत एकादशी असं दिलेलं आहे. तर या दोन्ही एकादशीमध्ये काय फरक? तर नियमाप्रमाणे सांसारिक माणसांनी, प्रपंचामध्ये असणाऱ्या माणसांनी भागवत एकादशी करायची असते. जे लोक ऋषीमुनी आहेत, माळकरी आहेत, तपस्वी आहेत, ज्यांना वैदिक ज्ञान आहे, त्यांनी स्मार्त एकादशी करावी तर असं आपल्याला सांगितलं जातं. पण मग निर्जला एकादशीसुद्धा वर्षातून एकदाच येते. तिचं पुण्यफळ जे आहे ते अतिशय लाभदायी असतं. निर्जला एकादशी तिच्या नावातच आहे. आपल्याला पाणी न पिता हा उपवास करायचा असतो. थोडंसं कठीण आहे हे व्रत, पण जे लोक आजारी असतात किंवा ज्यांना काही औषधोपचार चालू आहे किंवा ज्या महिला गरोदर आहेत, अगदीच त्यांना उपवास जमत नाही, त्या नेहमीच्या एकादशी करतात, मग त्यांनी आपलं भागवत एकादशीचं व्रत करावं, ज्याच्यामध्ये तुम्हाला खिचडी खाता येईल किंवा पाणी पण पिता येईल. म्हणजे ज्यांना अगदी उपवास निघेल, या निर्जला एकादशीचा नियम पाळणं शक्य होईल, त्यांनी नक्कीच 6 तारखेला उपवास करा. तर या व्हिडिओमध्ये निर्जला एकादशीचं व्रत कसं करायचं, त्याचबरोबर या व्रताचे नियम काय आहे, या व्रताची व्रतकथा काय आहे, ज्यातून आपल्याला निर्जला एकादशीचं महात्म्य समजतं, तर या सर्व गोष्टीची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं लिहायला विसरू नका.
तर शास्त्रोक्त पद्धतीने निर्जला एकादशीचं व्रत नेमकं कसं केलं जातं याबद्दलची माहिती देते. त्यानंतर हे व्रत आपण सहजतेने कसं करायचं याबद्दलही माहिती सांगणार आहे. तर आपण या व्रताची कथा ऐकूया. तर पहा, एकादशीला म्हणजेच एकादशीच्या आदल्या दिवशी पूर्ण ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच भोगविलासापासूनही दूर राहायचं. एकादशीला पहाटे दातवण किंवा टूथपेस्टचा वापर करू नका. कडुलिंब, जांभूळ किंवा आंब्याची पानं चावून बोटाने जीभ स्वच्छ करायची. एकादशीला झाडाची पानं तोडणं देखील वर्ज्य आहे, म्हणून गळून पडलेली पानेच घ्यावीत. हे शक्य नसल्यास पाण्याने चुळणा भराव्यात. मग स्नान करून होऊन मंदिरात जावे. गीतापाठ करावा किंवा पुरोहिताकडून तो ऐकावा. भगवंतासमोर अशा प्रकारे शुभ संकल्प केला, आज मी चोर, पाखंडी, दुराचारी व्यक्तीशी बोलणार नाही आणि कुणाचेही मन दुखवणार नाही. गाय, ब्राह्मण वगैरेंना फलाहार व अन्नदान देऊन प्रसन्न करेन. रात्री जागरण करून भजन कीर्तन करेन. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादश या मंत्राचा किंवा गुरुमंत्राचा जप करेन. रामकृष्ण नारायण वगैरे विष्णूंच्या सहस्रनामांना कंठाचे आभूषण बनवेन. असा शुभ संकल्प करून श्री विष्णूचे स्मरण करून प्रार्थना करावी. म्हणून मला हा संकल्प पूर्ण करण्याची शक्ती द्या. मौन जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण वगैरे साधन एकादशी व्रतामध्ये विशेष लाभदायी ठरतात. एकादशीला अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थाचे सेवन करू नका. बाहेरचे खाऊ नका. दोनदा जेवण करू नये. फळाचा घरीच काढलेला रस किंवा ज्यूस प्या. दूध पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या 3 दिवसामध्ये दशमी, एकादशी व द्वादशी काशाच्या भांड्यामध्ये जेवण करू नका. मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादीचं सेवन करू नका. पाणीसुद्धा पिऊ नये. एकादशी व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे दशमीला व तिसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला हविषान्न अर्थात जव, गहू, मूग, सेंदव मीठ, मिरे, साखर, गाईचं तूप इत्यादीचं एकदा सेवन करायचं. तसेच कोबी, गाजर, घोळ, पालक इत्यादीचं सेवन करू नका. आंबे, द्राक्ष, केळी, बदाम, पिस्ते इत्यादी अमृतफळांचे सेवन केलं तरी चालेल. जुगार, निद्रा, पान खाणं, परनिंदा, कपट, चुगली, चोरी, हिंसा, मैथून, क्रोध, खोटे बोलणे व इतर कुकर्मापासून नितांत दूर राहिलं पाहिजे. चुकून एखाद्या निंदकाशी तुम्ही बोललात तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन करावे. तसेच धूपदीपांनी श्रीहरीची पूजा करा आणि क्षमा मागा. एकादशीला घरामध्ये झाडलोट करू नका. यामुळे किडे मुंग्या वगैरे सूक्ष्मजीवांच्या मृत्यूची भीती असते. एकादशीच्या दिवशी केस वगैरे कापायचे नाहीत, नखं कापायचे नाहीत. सर्वांशी गोड बोला, पण या दिवशी थोडं कमी बोला. जास्त बोलल्याने न बोलण्यासारखे शब्दसुद्धा बोलले जातात. सत्य बोलावे. या दिवशी कुवतीप्रमाणे अन्नदान करा, परंतु कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नका, म्हणजेच परान्न टाळा. या व्रतादरम्यान आपल्याला परान्न टाळायचं आहे. प्रत्येक वस्तूमध्ये तुळशीपत्र टाकून भगवंताला नैवेद्य दाखवून ग्रहण करा. एकादशीला एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाल्यास त्या दिवशी व्रत करू नका. त्याचं फळ संकल्प करून मृतकाला द्यावं. गंगेमध्ये अस्थि विसर्जन केल्यानंतर ही एकादशीचे व्रत करू नका. व्रताचं फळ त्याला अर्पण करावे. प्राणीमात्रांना अंतर्यामी परमात्म्याचे स्वरूप समजून कुणाशीही लबाडी कपट करू नका. कुणी आपला अपमान केला किंवा कटुवचन बोललं तरी चुकूनसुद्धा रागवू नका. संतोषाचे फळ सदैव गोड असते. मनामध्ये दयाभाव ठेवावा. या विधीने व्रत करणाऱ्याला फळ मिळते. द्वादशीला ब्राह्मणांना मिष्टान्न, दक्षिणा इत्यादी संतुष्ट करून प्रदक्षिणा घालावी. दिवसभरामध्ये तुम्ही एकादशीच्या निमित्ताने हरिपाठ वाचन असेल हरिपाठ करा किंवा वाचन करा. एखाद्या गीतेचा अध्याय असेल तसेच भगवान श्री हरिविष्णूंच्या संबंधित सेवा, नामस्मरण, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करावा. तुम्हाला जे काही वाचन करायचं असेल, पठण करायचं असेल तर ते करू शकता. हरिपाठ सगळ्यात मस्त ऑप्शन आहे. द्वादशीला म्हणजेच शनिवारी 7 जूनला पूजेच्या जागी 7 फुटाण्याचे 14 तुकडे करून 7 तुकडे आपल्या पाठीमागे फेकावे. माझी 7 जन्माची शारीरिक, वाचिक व मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून 7 ओंजळी पाणी प्यावे आणि 7 फुटाणे खाऊन व्रत सोडायचं. निर्जला एकादशी सहजतेने कशी करायची? सकाळी सूर्योदयापूर्वी पोटभर पाणी प्या. आपल्या घरामध्ये जर देशी गाईचं तूप असेल तर सूर्योदयापूर्वी 25 ते 50 ग्रॅम ते तूप कोमट पाण्यासोबत प्यायचं. त्यामुळे तहान भुकेची तीव्रता कमी होते. व्रत पूर्ण करणे आपल्याला सोपं जाईल. सूर्योदयापूर्वी लिंबू व खडी साखर मिश्रित पाणी घ्या. लिंबू सरबत पिल्याने आपल्याला तहान कमी लागते. दुपारी अथवा संध्याकाळी मुलतानी माती शरीराला लावून अर्धा ते 1 तास ठेवून मग आंघोळ करा. तहानेचा त्रास होणार नाही. मुलतानी मातीमध्ये ताक, लिंबू अथवा कोणतंही एक वस्तू टाकल्यामुळे तहानेची तीव्रता कमी होते. विनाकारण या दिवशी घरातून बाहेर जाऊ नका, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही, घाम येणार नाही. जेवढा कमी घाम येईल तेवढी तहान कमी लागेल. शक्य असल्यास मौन ठेवा, जप ध्यान करा, सत्संग ऐका आणि शास्त्र वाचा. निर्जला एकादशीला काय करायचं, काय टाळायचं? तर या दिवशी गुळणा अथवा आचमनाशिवाय तोंडामध्ये पाणी घेऊ नका, नाहीतर व्रतभंग होतं. एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलत्याग केल्यास व्रत पूर्ण होतं. द्वादशीला स्नानादीतून निवृत्त होऊन भोजन करायचं. वर्षभरामध्ये जेवढे एकादशी असतात त्या सर्वांचे फळ निर्जला एकादशी केल्यामुळे प्राप्त होतं. मनुष्य निर्जला एकादशीच्या दिवशी प्राप्त पुण्य, स्नान, दान, जप, यज्ञ इत्यादी जे काही करता येईल ते करा, ते अक्षय होतं. हे भगवान श्रीकृष्णांचे कथन आहे. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करतो तो पापांचे भोजन करतो. या लोकात चांडाळासमान आहे आणि मृत्यूनंतर दुर्गतीला प्राप्त होतो. जो मनुष्य एकादशीला उपवास करून दान करेल त्याला परमपदाची प्राप्ती होईल. भगवान केशवांनी म्हटले होतं, जर मनुष्य मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापांमधून मुक्त होईल. मेरू पर्वतासमान पापे देखील या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होतात. जो मनुष्य या दिवशी पाण्याच्या नियमाचे पालन करतो त्याला एका एका प्रहारामध्ये कोटी कोटी सुवर्णमुद्रा दान केल्याचं फळ भेटतं.
तर या व्रताची कथा सांगते. या व्रतकथेला तुम्ही निर्जला एकादशीच्या दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी नाहीतर मग रात्रीच्या वेळेस का होईना अवश्य ऐका. कारण कोणताही व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा व्रताची कथा ऐकणं अनिवार्य असतं, नाहीतर मग ते व्रत अपूर्ण समजलं जातं. कारण व्रतकथेच्या माध्यमातूनच आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण महात्म्य समजतं. तर ऐकावी श्रीहरी भक्तांनो निर्जला एकादशीची व्रतकथा. धर्मराज युधिष्ठिरांनी विचारलं, जनार्दन, ज्येष्ठ महिन्यांच्या शुक्ल पक्षामध्ये कोणती एकादशी येते? तिचे महात्म्य सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण यावर म्हणाले, राजन, या एकादशीचे वर्णन परमधर्मात्मा सत्यवती नंदन श्री व्यास मुनी करतील, कारण ते सर्व शास्त्रांचे ज्ञाता आणि वेद वेदांगाचे निष्णात विद्वान आहेत. महर्षी वेदव्यास म्हणाले, दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन करू नये. द्वादशीला स्नानादीने पवित्र व्हावे व फुले वाहून श्री केशवांची पूजा करावी. मग नित्य पूजापाठ आटोपून प्रथम ब्राह्मणांना भोजन करून शेवटी स्वतः भोजन करावे. राजन, प्रसूती व मृत्यूनंतर लागलेल्या सुतकात सुद्धा एकादशीला निराहारच राहावे. भीमसेन म्हणाले, परमबुद्धिमान पितामह, माझी उत्तम गोष्ट ऐका. धर्मराज युधिष्ठिर, कुंती माता, द्रौपदी, अर्जुन, नकुल, सहदेव हे एकादशीला कधीच भोजन करत नाहीत आणि मलाही नेहमी तेच सांगतात की भीमसेन, तू सुद्धा एकादशीला काहीच खात जाऊ नकोस. परंतु मी त्यांना हेच सांगतो, माझ्याकडून काही भूक सहन होणार नाही. भीमसेनाचे बोलणे ऐकून व्यासमुनी म्हणाले, जर तुला स्वर्गप्राप्ती करायची असेल आणि तू नरकाला दूषित समजत असशील तर दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन अजिबात करू नकोस. यावर भीमसेन म्हणाला, महाबुद्धिमान पितामह, मी आपणासमोर अगदी खरे सांगतो की एक वेळ भोजन करूनही माझ्याकडून व्रत होत नाही. मग उपवास करून अगदी निराहार राहून तर मी कसा बरं राहू शकेल? माझ्या पोटामध्ये रुक नामक अग्नी सदैव प्रज्वलित असतो, म्हणून जेव्हा मी खूप खातो तेव्हा हा शांत होतो. हे महामुनी, मी वर्षभरामध्ये केवळ एकच उपवास करू शकतो, म्हणून ज्याद्वारे स्वर्गप्राप्ती सुलभ होईल आणि जे व्रत केल्यामुळे माझे कल्याण होऊ शकेल असे एखादे व्रत निश्चयपूर्वक सांगण्याची कृपा करा. मी त्यांचे योग्य प्रकारे पालन करेल. यावर महर्षी व्यास म्हणाले, भीम, ज्येष्ठ महिन्यात सूर्य वृषभ
वृषभ राशीमध्ये असो किंवा मिथुन राशीमध्ये असो, शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तिचे प्रयत्नपूर्वक निर्जल व्रत करावे. फक्त चूळ भरण्यासाठी किंवा आचमन करण्यासाठी तोंडात पाणी घ्यावं. याशिवाय विद्वान पुरुषांनी कोणत्याही प्रकारे तोंडात पाणी घेऊ नये, नाहीतर व्रत खंडित होतं. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलसेवन न केल्यामुळे हे व्रत पूर्ण होते. त्यानंतर द्वादशीला पहाटे स्नान करून ब्राह्मणांना जल आणि सोने दान करावे. अशा प्रकारे विधिवत सर्व कार्य पूर्ण करून जितेंद्रिय पुरुषांनी ब्राह्मणांना भोजन करून नंतर स्वतः भोजन करावे. वर्षभरामध्ये तितके एकादशी असतात त्या सर्वांचे पुण्यफळ निर्जला एकादशीच्या व्रताने मिळते, यामध्ये किंचितसुद्धा शंका नाही. शंखचक्र गदाधारी श्रीहरींनी मला सांगितले होते,
की जर मनुष्य सर्वांना सोडून एकमेव मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापामधून मुक्त होतो. एकादशी व्रत करणाऱ्या मनुष्याजवळ विशाल काय, विक्राळ आकृतीधारी आणि रंगाचे दडपाशधारी भयंकर यमदूत जात नाही. अंतकाळी पिता तांबरधारी सौम्य स्वभावाचे हाती सुदर्शन चक्र धारण करणारे आणि मनासमान वेगवान विष्णुदूत या वैष्णव पुरुषाला वैकुंठामध्ये घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीला प्रयत्नपूर्वक उपवास आणि श्रीहरींची पूजा करावी. स्त्री असो वा पुरुष असो, जर त्याने मेरू पर्वता एवढे घोर पाप केले असेल तर ते सर्व या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होते. जो मनुष्य या दिवशी पाण्याच्या नियमाचे म्हणजे पाणी न पिणे या गोष्टीचे पालन करतो तो पुण्याचा वाटेकरी होतो. त्याला प्रत्येक प्रहारामध्ये कोट्यावधी सुवर्णमुद्रादान केल्याचं फळ मिळतं असे म्हटले जाते. म्हणून निर्जला एकादशीला स्नान, दान, जप, होम इत्यादी जे काही आपण करतो ते सर्व अक्षय होते. भगवान श्रीकृष्णांचे कथन आहे, निर्जला एकादशीला विधिवत व्रत उपवास करून मनुष्य वैष्णवपद प्राप्त करतो. जो मनुष्य एकादशीला अन्न खातो तो जणू पाप खातो. इहलोकी तो चांडाळासारखा आहे आणि मृत्यूनंतर त्याची दुर्गतीही होते. जे ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला उपवास करून दान करतील ते परपदास प्राप्त होतील. ज्यांनी एकादशीचा उपवास केला आहे ते जरी ब्रह्महत्यारे, मद्यपी, चोर आणि गुरुद्रोही असले तरीही सर्व पातकातून मुक्त होतात. हे कृतीनंदन, निर्जला एकादशीला श्रद्धाळू स्त्री पुरुषांसाठी जे विशेष दान आणि कर्तव्यशास्त्र संमत आहे ते ऐका. या दिवशी सागरामध्ये शयन करणाऱ्या श्री विष्णूंची पूजा आणि गोदान करण्याचे विधान आहे. पुरेशी दक्षिणा आणि विविध मिष्टान्नाद्वारे प्रयत्नपूर्वक ब्राह्मणांना संतुष्ट करावे. असे केल्याने ब्राह्मण अवश्य संतुष्ट होतात आणि ते संतुष्ट झाल्यावर श्रीहरी मोक्ष प्रदान करतात. ज्यांनी शमदम आणि दान करून श्रीहरींची पूजा व रात्री जागरण करीत या निर्जला एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी स्वतःसह पूर्वीच्या आणि भावी 100 पिढ्यांना वैकुंठामध्ये पोहोचविले आहे. निर्जला एकादशीला अन्न, वस्त्र, गाय, जल, बिछाना, सुंदर आसन, कमंडलू तसेच छत्री दान करावी. जो श्रेष्ठ व सत्पात्र ब्राह्मणाला जोडेदान करतो तो सोन्याच्या विमानात बसून स्वर्गामध्ये प्रतिष्ठित होतो. जो एकादशीचे महात्म्य भक्तिभावाने श्रवण अथवा कथन करतो तो स्वर्गामध्ये जातो. चतुर्दशीयुक्त अमावस्येला सूर्यग्रहणाच्या वेळी श्राद्ध करून मनुष्य जे पुण्यफळ प्राप्त करतो तेच पुण्यफळ या एकादशीचे महात्म्य श्रवण केल्यानेही लाभते. प्रथम दंतधावन करून हा संकल्प केला पाहिजे की मी श्रीहरींच्या प्रसन्नतेसाठी एकादशीला निराहार राहून आचमनाखेरीस पाणी पिणार नाही. द्वादशीला देवेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. गंध, धूप, फुले व सुंदर वस्त्रांनी विधिवत पूजा करून पाण्याचा कलश दान करण्याचा संकल्प करून पुढील मंत्र म्हणावा. देवदेव ऋषिकेश संसारा वर्णतारक उदककुंभ प्रधानेन नयमाम.
परमागतीम भवसागरातून तारणारे हे देवादेव ऋषिकेश, या पाण्याच्या कलशाचे दान केल्याने आपण मला परमगती द्यावी. भीमसेन बघ, निर्जला एकादशीला श्रेष्ठ ब्राह्मणांना साखरेबरोबर पाण्याचा घडा दान केला पाहिजे. असे केल्यामुळे मनुष्य श्री हरिविष्णूंच्या सानिध्यात आनंदाचा अनुभव करतो. अशा प्रकारे जो या पापनाशिनी एकादशीचे विधिवत व्रत करतो तो निष्पाप होऊन परमपद प्राप्त होतो. हे ऐकून भीमसेनसुद्धा हे शुभ एकादशी व्रत करू लागले. तेव्हापासून ही एकादशी पांडव द्वादशी म्हणून प्रसिद्ध आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निर्जला एकादशी.